नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा काय आहे, मी कालही लाईव्हमध्ये सांगितलं की मी बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ बनवत नाही किंवा लाईव्हला येत नाही, कारण माझे कामं खूप चालू झाली आहेत आणि मला वाटतं सगळ्यांनाच माहिती आहे की मी एकटी सिंगल मदर असल्यामुळे मला माझ्या लेकींचं संगोपन करणं किंवा बाकीच्या गोष्टी आहे आणि आता माझे कामं चालू झालेत त्यामुळं मी विलिप्त आहे थोडंसं या गोष्टींपासून. परंतु मला वाटतं एक दीड दोन महिन्यापूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता आणि तो व्हिडिओ का बनवला होता त्याच्यासाठी मी आज आलेली आहे. तर मी काही महिन्यापूर्वी सर्किट हाऊसला गेले होते माझ्या कामासाठी आणि ज्या वेळेला मी सर्किट हाऊसला गेले त्यावेळेला अमोल मिटकरी हा एका महिलेसोबत होता. त्यांनी बराच वेळ ते दोघेही आतमध्ये होते आणि खूप वेळा तासानंतर खूप तासानंतर ते बाहेर आलेत आणि तिथं चर्चा चालू होती अशी, बरेच लोक जे बसले होते त्यांची, की हे काय गरिबांचं किंवा सर्वसामान्यांचं काम करण्याचं ठिकाण आहे सर्किट हाऊस, की हे असले लफडे करण्याचं ठिकाण. आणि मग त्यावेळेला चर्चा झाली, त्यावेळेला मीही त्या ठिकाणी होते आणि तेव्हापासून माझं डोकं आउट झालेलं होतं. मग तिथं जे लोक काही महिला बसलेल्या होत्या, काही तिथले त्यांचेच कार्यकर्ते बसलेले होते, तर त्यांच्यात चर्चा चालू अशी होती की या बाईला यांनी अकोल्याहून इथं आणले आणि त्याच्यानंतर हिने याचा आणि इथं हिचं असं काहीतरी ढंगडं चालू झालं. त्याच्यानंतर काय दोघांमध्ये वाद झाले, आता हिने म्हणजे मध्यंतरी तिने त्याला सोडलं होतं, दुसऱ्याच्या गळ्यात पडली, परत त्याच्या गळ्यात येऊन पडली, असं ते काहीतरी चालू होतं त्यांचं बोलणं. आणि मग त्या त्या वेळेला म्हणजे तेव्हापासून मला त्याच्यावर व्हिडिओ बनवायचा होता, परंतु का मध्यंतरीचा काळ तुम्हालाही माहिती आहे की हा आरक्षणाविषयी होता आणि त्या आरक्षणाविषयी जी काय सर्वसामान्यांची दिशाभूल तो नीच व्यक्ती करत होता त्याच्याबद्दल मला समाजाचे डोळे उघडणं किंवा समाजाला जागृत करणं फार गरजेचं होतं, म्हणून मी दुसरे कुठलेच विषय घेत नव्हते आणि म्हणून तो विषय प्रलंबित राहिला आणि मी नाही घेतला तो. परंतु बराच वेळा म्हणजे या दोन चार महिन्यामध्ये असं झालंय ना की अमोल मिटकरी वारंवार काहीतरी बोलायचा, नंतर माफी मागायचा, वारंवार काहीतरी बोलायचा आणि नंतर माफी मागायचा आणि म्हणायचा हा पक्षाचा विषय नाही, हा माझा विषय आहे. आता आम्ही युट्यूबर्स असेल, समाजसेवक असेल किंवा सर्वसामान्य, मी तर कुठल्याही पक्षाशी निगडीत नाहीये, सर्वांनाच माहिती. आमचं एक कर्तव्य आहे की समाजाला जे काय खरं आहे ते त्यांच्या निदर्शनात आणून देणे. तर त्यावेळेला मी मग व्हिडिओ बनवला की बाबा रे, तू तुझं ते पार्सल सांभाळ, तू सारखा सारखं वक्तव्य करतोय काहीतरी आणि चुकीचं बोल, परत मीडिया समोर माध्यमांपुढं कुठंतरी तुला माध्यमांमध्ये झळकायचं असतं म्हणून तू वक्तव्य करतो आणि परत दुसऱ्या दिवशी येऊन माफी मागतोय. तर मी अजितदादांनाही बोलले होते त्या व्हिडिओच्या माध्यमातून, अजितदादांनाही मी बोल निरोप दिला होता की दादा याला समजावा जरा, हे काय करतंय ते, तुम्हालाही अडचणीत आणेल, काहीतरी चुकीचं बोलतं आणि परत म्हणतो हा माझा वैयक्तिक माझं वैयक्तिक मत होतं, पक्षाचं नव्हतं, आणि माफी मागते. तर बाबा रे, तू हे असं सगळं काही करण्यापेक्षा ते तुझं पार्सल आणलेलं सांभाळ, का तर मी प्रत्यक्षदर्शी आहे त्याच्यासाठी. जर मी सर्किट हाऊसची चौकशी लावली ना तर सगळं बाहेर निघेल, कोण किती वाजता कुठं घुसलं होतं आणि किती वाजता बाहेर निघलं होतं. त्यामुळं मी तो विषय बोलले. त्याच्यानंतर मी आता मला तर ते नाव बीव सगळं त्या बाईचं माहिती झालेलं होतं, मी बोलले पण मी नाव घेतलं नाही. ठीक आहे, काय तिच्या अडचणी असतील बिचारीच्या माऊलीच्या, त्याच्यामुळे ती अडकली असेल, याच्या नादाला लागून ती इकडं पुण्याला आली असेल, तो तिचा प्रश्न. परंतु काही गोष्टी अशाही तिच्या आल्यात माझ्या निदर्शनात, दारू पितानाचे व्हिडिओ, बरंच काय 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 माझ्या निद म्हणजे माझ्याकडे पुरावे आहेत. मी पुराव्याशिवाय कुठलाही विषय बोलत नसते, लक्षात घ्या, हा कधीच नसते. आणि मग त्यानंतर मी तो व्हिडिओ बनवलेला होता. मग माझ्या एक असंही लक्षात आलं की बाबा सर्वसामान्य किंवा काही महिला ज्या आहेत ना, त्या ज्या महिलांना खरंच समाजसेवा करायची असती, समाजासाठी काहीतरी करायचं असतं, अशा महिलांना राजकारणात यायचं असतं. परंतु ह्या अशा महिलांमुळं, कारण ती पण कुठल्या तरी पक्षात पदाधिकारी आहे, अशा महिलांमुळं चांगल्या महिलांचं वाटोळं होतंय. त्या महिलांना त्या महिला येत नाहीये, घाबरतात, आणि आल्या तरी काय होतं माहिती का, त्यांना त्याच नजरेने बघितलं जातं. म्हणून मी तो चिडून व्हिडिओ बनवलेला होता. कारण एक दोन महिला माझ्याजवळ बोलल्या सुद्धा बोलल्या सुद्धा की ताई आम्हाला सुद्धा राजकारणात काम करायचं आहे, परंतु अशा महिला राजकारणात असताना आम्ही कसं जायचं, आपल्यालाही त्याच नजरेने बघतील लोक. आणि तो व्हिडिओ बनवला. त्याच्यानंतर मला आरतीताई साठे यांचा फोन आला. आरतीताई साठे माझी मैत्रीण आहे की ताई तो जो व्हिडिओ तुम्ही बनवला त्याच्यावर जो मी मी जे फोटो टाकले होते त्याच्यावर तर स्टिकर होतं, तो तो चेहरा पण ओळखायला येत नव्हता. परंतु त्यांचं म्हणणं आहे की बाबा तो ते तुम्ही हटवून टाका, ते जे फोटो लावलेले आहेत ना ते हटवून टाका. आता आरतीताई माझी मैत्रीण असल्या कारणाने मी फोटो हटवले, परंतु व्हिडिओ हटवला नाही. संगीता वानखेडेच्या चॅनलवरचा व्हिडिओ कुणाचा बाप आला ना तरी हटवू शकत नाही, लक्षात घ्या. कुणाचा बाप आला तरी, हा कुणाच्या बापालाही घाबरत नसते बरं का मी, अजिबात नाही, माझा काहीच संबंध नाही. हा, कारण मी कुणाच्याच अध्यात मध्यात नाहीये. मी माझ्या संस्थेचं काम करते, माझी संस्था रजिस्टर आहे, नोंदणीकृत आहे आणि त्या संस्थेच्या माध्यमातून मी माझ्या काम करते. राहिला विषय, स्पष्ट मत लाईव्ह हे माझं चॅनल आहे. या चॅनलवर मी माझे मत मांडत असते. संगीताताई वानखेडे हे चॅनल माझं आहे. या चॅनलवर मला जे वाटतं, जे मला अभिव्यक्ती स्वातंत्र्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने दिलेलं आहे माझं मत मांडण्याचं, ते मी मांडत असते. चुकीच्या गोष्टी, बरोबर गोष्टी काय असेल ते समाजासाठी, राजकारण्यांसाठी नाही, परंतु राजकारण्यांच्या विरोधात असते. राहिला विषय, मी माझ्या हिंदुत्वासाठी काम करते, अगदी उघडपणे सांगते, छाती ठोकपणे सांगते, हो करतेच. आणि जो पक्ष माझ्या हिंदुत्वाचं रक्षण करेल त्या पक्षाला मी सपोर्ट करते, अगदी सांगतेच, उघडपणे सांगते.
बऱ्याच जणांच्या पोटात दुखत होतं. आता तुम्ही अजित पवारांना ट्रोल करताय, नाही करत का? तर त्यांनी हिंदुत्वाची कास धरली, त्यामुळे अजित पवारांना ट्रोल करणं सोडलं. हो, जो माझ्या हिंदुत्वाला येऊन जोडेल आम्ही त्याला माफ करू, आमचं कामच ते. आमच्या प्रवाहातून जे दूर गेले त्यांना आमच्या हिंदुत्वाच्या प्रवाहात पुन्हा आणायचं, हे माझं काम. हो हो, तो माझा धर्म आहे, माझ्या धर्माची साठी मी ते काम करते आहे. राहिला आता प्रश्न, आता मी लाईव्ह घेतलं का आणि हे तुम्हाला इतकं सांगितलं का? तर काय झालं माहिती आहे का, आता ज्या काय डॉक्टर मॅडम आहेत त्यांच्या आत्महत्येनंतर जे काय पुन्हा वादळ पेटलं रुपाली चाकणकरांवर. म्हणजे काय झालं माहिती आहे का, ज्या वेळेला महिलांचे प्रश्न उद्भवतात ना, काही असं घडतंय, त्यावेळेला ब्लेम त्या बाईवर केल्या जाते. आता मी सुद्धा मी त्यांची बाजू घेण्याचं कारण मी एक वैयक्तिक माझं मला मत आहे. दुसरी गोष्ट, मी आतापर्यंत त्यांच्याकडे शेकडो केस दिल्यात आणि मी बायका सुद्धा म्हणजे ज्या पीडित महिला आहेत त्या त्यांच्याकडे पाठवल्यात. मला उद्या म्हणावं मीडियाने की तू उद्या शंभर बायका उभ्या कर की ज्यांना न्याय मिळालाय रुपाली चाकणकरांमुळे, मी त्या शंभर बायका उभ्या करेल की त्यांना न्याय मिळाला की नाही, त्या बाईने न्याय मिळवून दिला की नाही. जरा ती बाई चांगलं काम करतीये तर मी का नको तिचं नाव घेऊ, मग मी त्या बाईचं कौतुक करते. म्हणून जो मी व्हिडिओ बनवला तो मी कुणाचा तरी ऐकून बनवला असं तुमचं म्हणणं जर असेल तर हे साफ खोटं आहे. त्याचं कारण हे मला स्पष्ट करायचं आहे आता. त्याचं कारण काय होतं माहिती आहे का, तुमचे भांडणं तुम्ही करत बसात कारण तुम्ही एका पक्षातले आहात, तुम्ही झिंजा उपटसाना आज तुमच्या आणि तुम्ही एकत्र पण याल, उद्या तुमच्या पक्षाच्या स्टेजवर तुम्ही दोघी जणी पण एकत्र राहाल. आमच्यासारख्या महिलांचा अजिबात वापर करायचा नाही. हा, मला रुपाली ठोंबरेंना सांगायचंय, तुम्ही आज एका मीडियाला बाईट देताना माझं नाव घेतलं, मी अद्यापही तुम्हाला कधीही बोललेली नाही. मी कोरोना काळात मध्ये ज्या वेळेला मला तो नीच आमदार त्रास देत होता त्यावेळेला मी तुम्हाला कॉल केला होता, पण तुम्ही माझा कॉल रिसीव्ह केला नाही कधी कोरोना काळात, म्हणजे या या गोष्टीला झालेत आता चार ते पाच वर्ष तुम्ही माझा कॉल रिसीव्ह केला. तुमचा नंबर आजही माझ्याकडे आहे, परंतु तुम्ही माझा कॉल त्यावेळेला रिसीव्ह केला नाही, त्यामुळे मी तुम्हाला कधीच कॉल केला नाही. मला आठवतच नाही कारण मला कामच पडलं नाही कधी. ठीक आहे, तुम्ही म्हणता आजच्या याच्यामध्ये की संगीता वानखेडेशी माझं बोलणं झालं, त्याच्यानंतर त्यांनी व्हिडिओ डिलीट केला. संगीता वानखेडेने मागं व्हिडिओ बनवला होता, तर मी कुठला व्हिडिओ बनवला होता तर हा बनवला होता ज्याच्याबद्दल मी माहिती सांगितली. आता राहिला विषय, हो अगदी बरोबर, राजकारणी त्यांच्या सोयीनुसार आहे ना माणसं वापरतात आणि त्यांच्या सोयीनुसार आहे ना वापर करून घेतात आणि त्यांचं नाव बदनाम करतायत. ए बाबांना, तुम्ही राजकारणी लोक आहेत, कळलं ना, तुम्हाला काही फरक पडत नाहीये, परंतु माझं नाव घ्यायचं नाही कारण माझं आणि तुमचं कधीच बोलणं झालेलं नाही. रुपाली ठोंबरे तुम्हाला सांगते मी, मी तुमच्याशी अद्याप कधीच बोललेली नाही, लक्षात घ्या, कधीच बोललेली नाही मी. त्यामुळे हे खोटं बोलू नका की मी तुमच्याशी बोललीये आणि नंतर व्हिडिओ डिलीट केला. हे पण सांगते, व्हिडिओ डिलीट केलेला नाही, माझ्या पेजवरचे व्हिडिओ कधीच डिलीट होत नाही. हो, मला आरतीताई साठेंनी सांगितलं, कारण माझ्या त्या फार जिवलग मैत्रीण आहे, की ताई त्याच्यावरचे जे फोटो आहेत ते डिलीट करा. त्या फोटोचे चेहरे पण दिसत नव्हते कारण आम्ही त्याच्यावर स्टिकर लावलेलं होतं, तरी सुद्धा त्यांनी मला सांगितल्यानंतर मी ते डिलीट केले. मी मान राखला त्यांच्या बोलण्याचा. कुणाचा? आरतीताई साठे. बाकी मी कुणालाही ओळखत नाही आणि मी कुणालाही बोललेली नाही, त्याच्यामुळे श्रेय घ्यायचं नाही आणि माझं नाव घ्यायचं नाही. मी कुणाची गुलाम नाही, मी कुणाची नोकर नाहीये किंवा मी कुणाची हमाल नाहीये कुणाचं तरी ऐकून व्हिडिओ बनवेल. माझ्यावर असे ब्लेम करायचे नाही. माझ्याकडे पुरावे असतात. माझ्याकडे ज्या वेळेला मी माझ्या डोळ्याने ज्या गोष्टी बघते ना, मी त्याच्यावर बोलत असते. त्यामुळे अजिबात माझं नाव घ्यायचं नाहीये आणि तुमच्या राजकारण्यांच्या भाकरी शेकून घ्यायच्या नाहीये. मी कुठल्याही चॅनललाही बाईट देत नाही. मी माझ्या स्पष्ट मत लाईव्ह चॅनलला बाईट देते, व्हिडिओ बनवते. मी माझ्या संगीताताई वानखेडे या चॅनलला व्हिडिओ बनवते. मला काय राजकारणात यायचं नाहीये किंवा माझा काय द्वेष नाहीये बाई कुणाशी. हा, ही चांगली दिसती का ती वाईट दिसती आणि मी कशी, मी मला अगदी सुंदर समजते, बिलकुल माझ्यापेक्षा कुणीच नाहीये जगात सुंदर, अशी मी बाई आहे. देवाने मला जन्माला घातलंय ते काहीतरी विचार करूनच घातला असणार आहे आणि मी छान आहे. त्यांनी मला जसं घडवलं ना तशी मी चांगली आहे. कुणावर जळणं, तू कुणावर तरी नाही का झुरणं हे आमच्या रक्तात नाहीये. ते तुमचं तुम्ही करत बसा राजकारणी बायका, ती सुषमा अंधारे आणि रूपाली ठोंबरे तुम्ही करत बसा, मला अजिबात मध्ये घ्यायचं नाही. माझा तुमच्याशी काहीच संबंध नाही. मी कधीच तुमच्यावर काही बोललेली पण नाहीये आणि तुमच्याशी पण बोललेली नाहीये. त्यामुळे खोटं बोलू नका की मी संगीता वानखेडेशी बोलले, तिने काय व्हिडिओ बनवला होता. मी व्हिडिओ काय बनवला होता आता मी त्याचं स्पष्टीकरण दिलं ना, अजूनही तो व्हिडिओ माझ्या चॅनलला आहे, लक्षात घ्या. आजही माझ्या चॅनलला तो व्हिडिओ आहे. मी कुणाच्या बापालाही घाबरत नाही, लक्षात घ्या. हा, जे तुम्ही सांगताय ना, आणि मला तर ना उलट तुम्हाला सांगायचंय की तुम्ही म्हणताय ना की महिलांना ब्लेम केलं जातं किंवा महिलांना त्रास दिला जातो पक्षामध्ये, तर त्या महिला पण बघा, मग त्या कुठल्याही असू दे, कुठल्याही पक्षातल्या असू दे, त्या महिला पण नीट पाहिजेत. कारण या असल्या काही चुकीच्या महिलांमुळे ना पक्ष पण बदनाम होतो आणि बाकीच्या महिलांना पण यावंसं वाटत नाही. हे बघा आमच्या पिंपरीमध्ये एक भाजपमध्ये होता त्या बाईचा नवरा, तर त्याला तर त्याच्या बायकोला नगरसेविका करायचं होतं, तिनं तिच्या प्रे प्रियकराच्या मदतीनं काय केलं, गळा दाबलाय, गळा दाबलाय नवऱ्याचा, मारून टाकलंय. असल्या बायका असतात. मी कुठल्याच पक्षाची बाजू घेत नाहीये. असल्या नीच बायका असतात. ती पण भाजपमध्ये होते, बोती नवरा पण भाजपमध्ये होता. काय केलं तिने, काय केलं, तिचं ज्या वेळेला लपडं उघडकीस यायला लागलं त्यावेळेला त्या प्रियकराच्या मदतीने तिने नवऱ्याला संपवून टाकलं. मग अशा जर महिला राजकारणात किंवा पक्षात कुठल्याही पक्षात असतील ना, तर चांगल्या घरातल्या बायका ज्या सर्वसामान्य असतात त्या घाबरणारच ना. आणि मी त्याच्यावर तो बनवलेला होता की काही महिलांना फक्त टाइमपास म्हणून घेतलेलं आहे पक्षांमध्ये बऱ्याच. मी काही महिला सांगते पुन्हा एकदा, काही महिला त्या टाइमपास म्हणून आहेत फक्त, बस. काही विशिष्ट पुढाऱ्यांचा टाइमपास करण्यासाठी, जसं मी ते पाहिलं होतं सर्किट हाऊसला, आणि म्हणून मी बोलले होते. मी जे बोलत असते ना ते अगदी ठामपणे आणि स्पष्टपणे बोलत असते. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगते, माझं नाव घ्यायचं नाही, तुमचा तमाशा तिकडं मांडत बसा तिकडं, मला काहीच घेणं नाही. हा, मी कुणाची नोकर नाहीये, मी कुणाची गुलाम नाहीये, लक्षात घ्या. मला ते कळतही नव्हतं किती वेळ, पण हा मला एवढं माहित होतं की मला आरतीताई साठेंचा फोन आला, तर आरतीताईंना मग मी फोन केला दुपारी की ताई दुप मी एक व्हिडिओ असा असा बघितलाय, मी कधी बोलले त्या बाईच्याशी, तुम्ही मला म्हटल्या होत्या की मी तिला लाईनवर घेते, तरी मी काय म्हटलं मला बोलायचं नाही. ताई तुम्ही मला फोन केलाय ना, तुमचं मत आहे ना की तो तो फोटो डिलीट करावा, व्हिडिओ तर डिलीट होणार नाही ताई, अजिबात नाही, कारण मी त्याच्यात कुणाचंच नाव घेतलं नाही. मग जी बाई असेल ना त्या अमोल मिटकरी सोबत झोपलेली सर्किट हाऊसला, तिने यावं आणि तिने सांगावं की हा व्हिडिओ माझाच आहे, मी झोपले होते त्याच्यासोबत, विषय सॉल्व. जी तुमच्याकडे आली असेल ना तिने सांगावं पुढे येऊन की हा जो व्हिडिओ बनवला ना संगीता वानखेडेने, ती बाई मीच आहे, तिने मीडिया पुढे यावून सांगावं की अमोल मिटकरी सोबत मी झोपलेली आहे, तिने सांगावं येऊन. कुणालाही अंगावर ओढून घेण्याची गरज नाही. हा, परत असं कुणी कृत्य करू नये, कारण ते सर्वसामान्यांचं गोरगरिबांचं काम करण्याचं ठिकाण आहे, लक्षात ठेवा. ते तुमच्या मौज मजा करण्याचं ठिकाण नाहीये सर्किट हाऊस. त्याच्यासाठी मी तो व्हिडिओ बनवला होता की तुम्ही जा ना, मरा ना तिकडं, तुम्हाला वैयक्तिक तुमचं तुमचं स्वातंत्र्य आहे, तुम्ही सरकारी त्या ठिकाणी का करताय, ते सरकारी ठिकाण आहे, तो पब्लिक प्लेस आहे, कळलं ना, ती पब्लिकची जागा आहे. पब्लिकच्या जागेमध्ये तुम्ही काय आय घालताय तुमची, हा तुम्ही काय झकमारी करताय तिथे पब्लिकच्या जाग्यामध्ये, तुम्हाला काय रंगरली मला मनवायच्या ना त्या तुमच्या तुमच्या आय घाला ना, तुमच्या घरांनी जा, हॉटेलांनी जा, कुठं तुम्हाला आय घालायची ती घाला. पब्लिक प्लेसमध्ये काय करताय? जरा तिथं ते घडलं नसतं, मी बोलले नसते, मला काय करायचंय, एक नाही बाबा दहा घेऊन जा तू, मला काय करायचं, मला काय पडलंय तुझं, तू कोण लावून गेला माझा का ती कोण लागून गेली माझी, परंतु ते ठिकाण आमचं होतं. हा, कळलं ना, ते ठिकाण पब्लिकचं आहे आणि म्हणून मी बोललेली, त्याच्यामुळं श्रेय लादायचं नाही की मी बोलले आणि मग डिली ए डिलीट करत नसती मी, कळलं ना. sangita wankhede कुठलाही व्हिडिओ डिलीट करत नसती, आज तगायत माझ्या चॅनलचे कुठलेच व्हिडिओ मी डिलीट केलेले नाही. त्यामुळे हे असलं काय ना छपरीपणा माझ्यासोबत करायचं नाही आणि माझं नाव घ्यायचं नाही, कारण मी कुणाचं नाव घेतलेलं नाही. हा, तुमचा धिंगाणा तिकडे घालत बसायचा. काय झालं की झाल्याच पडल्याच त्या बाईवर, काय झालं की पडल्याच सगळ्या तुटून त्या बाई. अरे लाजा धरा धरा, हे हे माझं वैयक्तिक मत आहे, वैयक्तिक. का तर ती बाई काम करते म्हणून म्हणतीये. वा रे, जे काय रिपोर्ट आला ती बाई त्याच्यावर बोलली, मी कालही बोलले, जो काय पोलिसांनी पंचनामा केला त्याच्यावर त्या बाईंनी पत्रकार परिषद घेतली. म्हणजे यांचं म्हणणं काय आहे, तू मीडिया समोर यायचंच नाही, तू काय बोलायचंच नाही, तू शांत बसायचं. जसे ह्याच्या अगोदरच्या ज्या महिला अधिकार महिला आयोगाच्या अध्यक्ष होत्या ना, त्यांनी हेच केले, त्या कधीच मीडिया पुढे आलेल्या नाहीये, कारण त्यांनी कामच केलेले नाहीये. कुणाला जर विचारलं ना महिला आयोगाचे अध्यक्ष कोण होती याच्या अगोदरची, तर सर्वसामान्य कुणालाच सांगता येणार नाही. परंतु आज जर कुणाला विचारलंय ना महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहे, तर मला वाटतं ग्रामीण भागात सुद्धा नाव सांगतील, का तर ती बाई काम करतीये. अरे काय काय तुमच्या भांडणामध्ये तुम्ही तिसऱ्यांना पण ओढता, स्वतःचीच लाल करून घेता. बरं ते तुमचं तुमचं वैयक्तिक, पण मी सांगते ठामपणे आजही मी रुपाली चाकणकर यांच्यासोबत आहे, कारण त्या बाईचं काम चांगलं आहे, मी बघतीये. मी माझ्या संस्थेकडं माझ्याकडं ज्या वेळेला बायका येत आहेत ना पीडित महिला, आणि ज्या वेळेला त्यांच्याकडे बघते ना, ती बाई त्या महिलांचं काम करते, परंतु कायदेशीररित्या. ती बाई असं नाही करत हा ही कोण आहे आणखी का संगीता वानखेडे पाठवली का मग लगेच फोन लागू दे, नाही. माझ्या जर माझे जर मेल बघितले ना तर माझे शंभर मेल असतील रुपाली चाकणकरांना, त्याच्यापेक्षा जास्त. त्यांना कधीही फोन केला ना त्या सांगतात ताई मेल करा मला. ती बाई कधीच म्हणत नाही हो का द्या बरं मला नंबर मग मी बोलते, कधीच नाही. कायदेशीररित्या मला मेल करा, मेल केल्यानंतर माझ्या ऑफिसमध्ये तुम्हाला फोन येईल, त्या महिलेला पाठवून द्या ताई. फारच जर अर्जंट असेल तर मग त्या मला सांगतात मेल करा आणि लगेच पाठवून द्या त्यांना, मी करून देते ताई त्यांचं काय असेल ते. परंतु ती बाई बेकायदेशीर काही करत नाहीये. काय रे, कुठल्याही गोष्टीला लिमिट असतंय, लिमिट असतं. मला सांगा आतापर्यंत तुम्ही सगळेच्या सगळे तिच्यावर तुटता, कोण आहे राष्ट्रवादीचं की त्या बाईची बाजू घेते? नाही घेत, तिला काही खंत नाहीये, ती काम करतीये, तिची चालतीये चालतीये काम करतीये. किती रे विचित्रपणा असावा, आणि कशासाठी? त्या पदासाठी इतक्या फार ओढतान चाललीये, कशासाठी? अरे तुम्ही सुद्धा सुंदरच आहात का तुम्ही स्वतःला कुरूप समजताय? किती काय ती मडक्या तोंडाची काय बोलन कधी त्यांना, काय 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 सगळ्या एकत्र येत आहेत, फार भयंकर आहे. परंतु मी आज लाईव्ह आले ते तुमचं मत बाबा मांडत राहा तुम्ही, कारण तुम्हालाही अधिकार आहे मांड मांडण्याचा. परंतु एवढं एवढं विचित्र वागावं नाही माणसाने, खोटं वागावं नाही, काही संबंध नसताना कुठलंही आमकं बोलल्या न तमकं बोलल्या न मी बोलले मग व्हिडिओ डिलीट केला, अजिबात नाही. आणि माझ्याशी बोलणं झालेलं नाही, माझ्याशी बोलणं माझी मैत्रीण साठे आरतीताई साठे यांच्याशी बोलणं झालेलं आहे, बाकी नाही. आणि बाकी कुठल्याही राजकारण्यांनी केला असतं, कुठल्याही बाईंनी मला फोन केला असता ना, तिच्या बापाचंही ऐकलं असतं मी, त्याच्यावरचे व्हिडिओ पण त्याच्यावरचे फोटो पण काढले नसते. परंतु आरतीताई साठे आणि मी खूप चांगल्या मैत्रिणी आहोत, अगदी आमचे घरचे संबंध आहेत, दहा वर्षापासून आमची मैत्री आहे आणि अगदी आहे आमचं बॉन्डिंग चांगलं. त्यांनी मला सांगितलं, मी ऐकलं. त्यांनी सांगितलं ताई अमकी अमकी कोणतरी म्हणते मी मला बोलायचंय, मी म्हटलं ताई नाही, मला बोलायचं नाही.
काही संबंध नाही मला, मी का बोलू त्यांच्याशी? तुम्हाला पटलं नाही ना, तुम्ही म्हणता ना ताई तेवढं डिलीट करा, मी तुमच्यासाठी डिलीट करेन, कुणासाठी नाही बरं का ताई, तुमच्यासाठी फक्त. आणि ते पण ताई म्हटल्यात, ताई माझ्यासाठी ते डिलीट करा तेवढा फोटो, व्हिडिओ नाही. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आजही माझ्या चॅनलला, दोन्ही चॅनलला आहे, स्पष्ट मत लाईव्हला पण आहे आणि संगीताताई वानखेडे या चॅनलला पण आहे. ओके, बाकीचे काही व्हिडिओ डिलीट झाले असतील फेसबुकवरचे, त्याचं कारण जर जास्त रिपोर्ट मारले तर डिलीट होतात, मग ते रिपोर्ट मारले त्याच्यामुळे डिलीट झाले. मी केले नाही हा, मी कधीच डिलीट करत नसते, लक्षात घ्या, कधीच नाही. रिपोर्ट मारून काही व्हिडिओ डिलीट केले, परंतु चॅनलवरचे व्हिडिओ डिलीट होत नसतात, त्याचा रीच कमी होतो, डिलीट होत नाही. माझ्या चॅनलवर अजूनही व्हिडिओ आहे, लक्षात घ्या. त्यामुळं खोटं बोलायचं नाही आणि माझं नाव घ्यायचं नाही. तिकडं धिंगाणा घालत बसा तुम्ही तुमचा, अजिबात माझं नाव घ्यायचं नाही, हां बिलकुल घ्यायचं नाही, कारण मी कुणाचं नाव घेतलेलं नाही, बिलकुल. आणि माझा तो वैयक्तिक माझं मत आहे, कुणाला सपोर्ट करायचा नाही करायचं, माझं मत आहे ते मी करेल. मला आवडतं रुपाली चाकणकरांचं काम, मी मी सपोर्ट करते त्यांना, करत राहणार. ज्या दिवशी त्या चुकतील त्या दिवशी त्यांच्यावरही बोलणार. मला वाटतंय ना चुकत नाही, मी बघते ना, मी त्यांच्याकडे महिला पाठवते, पीडित महिला, त्यांची कामं होत आहेत, मग मी का त्यांच्यावर बोलू? आणि बाकीच्यांना का वाटतं असं की मी त्यांच्या मतासारखं वागावं? नाही वागणार त्यांच्या मतासारखं मी. मला माझं मत आहे, मला संविधानाने अधिकार दिलेला आहे, त्याच पद्धतीत मी वागेल आणि मी जगेल, कळलं? हां, तर बाकी तुमचं तुम्ही आपल्या ना कमेंट बघायच्या, त्या बायकांनी ज्या बोलतात ना त्यांनी कमेंट बघा जरा तुमच्या मीडियाच्या बाईटच्या खालच्या, म्हणजे तुम्हाला कळेल. चला हरकत नाहीये, परंतु माझं नाव परत घ्यायचं नाही, पुन्हा एकदा सांगते, हां माझं नाव घ्यायचं नाही बेवड्या बेवड्या बायकांसाठी. व्हिडिओ आहेत माझ्याकडे, पत्रकार परिषद मीही घेऊ शकते, पण मला मोठं करायचं नाही कुणालाच. माझं हे चॅनलच माझी पत्रकार, माझं हे न्यूज चॅनल आहे, मला गरज नाही आहे त्याची तुमच्यासारखी कुबड्या घ्यायची, त्यामुळं अजिबात माझं नाव घ्यायचं नाही कुणीच, पुन्हा एकदा सांगते.